संभाजीराव शिंदे विद्यामंदिर प्राथमिक शाळेत क्रीडा सप्ताहाची सांगता बाळगोपाळांच्या आनंद मेळाव्याने मोठ्या उत्साहात करण्यात आली. मुरारजी पेठ येथील संभाजीराव शिंदे विद्यामंदिर प्राथमिक शाळेत क्रीडा सप्ताहाची सांगता बाळगोपाळांच्या आनंद मेळाव्याने मोठ्या उत्साहात करण्यात आली. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन मुख्याध्यापिका सौ राजश्री नारायणकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांच्या सहभागातून हवेत फुगे सोडून करण्यात आले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्यादरम्यान पालकांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांसाठी सवलतीच्या दरात भेळ, पाणीपुरी, कचोरी, भजी, मंचुरियन, सुगंधी दूध आदी खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी या स्वादिष्ट पदार्थांचा मनसोक्त आनंद घेतला. तसेच विद्यार्थ्यांसाठी हवेचे गुब्बारे, जम्पिंग जपाक, मत्स्य झुला, बाबागाडी यासारख्या विविध खेळण्यांचे आयोजन करण्यात आले होते. या खेळांमध्ये सहभागी होत विद्यार्थ्यांनी आनंद मेळाव्याचा भरपूर आनंद लुटला. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
ही क्रीडा सप्ताहाची सांगता आनंद मेळाव्याने केलेली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना अगदी मनमुराद आनंद घेता यावा यासाठी पार्कवरील सर्व खेळांचे इथं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये जम्पिंग बलून आहे, जम्पिंग जॅक आहे, मत्स्य झुला आहे, बाबागाडी आहे. तसंच सवलतीच्या दरामध्ये वेगवेगळ्या पदार्थांचा विद्यार्थ्यांना आस्वाद घेता यावा यासाठी पालकांकडून आम्ही विविध खाऊचे स्टॉल लावलेले आहेत. त्याच्यामध्ये अगदी चायनीजपासून पाणीपुरी, इडली, वडा अशा वेगवेगळ्या पदार्थांचे इथं आयोजन करून त्यामध्ये या विद्यार्थ्यांनी खूप सुंदर असा या पदार्थांचा आस्वाद घेतला आहे. एकंदरीत आमच्या शिक्षकांनी, आमच्या विद्यार्थ्यांनी, आम्ही सर्वांनी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी खूप आनंदाने हा आनंद मेळावा इथं आयोजित केला होता आणि तो खूप आनंदाने इथं संपन्न झालेला आहे.
या उपक्रमासाठी पालकांचे मोलाचे सहकार्य लाभले.